नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत इयत्ता तिसरी मधील बाल भारती चॅप्टर फाईव्ह द स्टोरी ऑफ सिंदबाद द सेलर द स्टोरी ऑफ सिंदबाद अँड हे सेवन फंटॅस्टिक वॉयजेस अपियर्स इन द ह्यूज कलेक्शन ऑफ स्टोरीज द बुक ऑफ वन थाउजंड अँड वन नाईट्स और द अरेबियन नाईट्स सिंदबाद आणि त्याच्या सात अद्भुत प्रवासांची कहाणी ही द बुक ऑफ वन थाउजंड अँड वन नाईट्स किंवा द अरेबियन नाईट्स या कथासंग्रहामध्ये समाविष्ट आहे द स्टोरी टेल्सस दॅट सिंदबाद वॉज अ फेमस सेलर हु लिवड इन बगदाद सिंदबाद हा बगदाद मध्ये राहणारा एक प्रसिद्ध सेलर म्हणजे खलाशी होता ही वॉज ऑनेस्ट जनरस अँड ब्रेव्ह तो प्रामाणिक उदार आणि धाडसी होता ही हॅड मेनी ऍडव्हेंचर्स ऑन इच ऑफ हिज वॉयजेस ही नेव्हर लॉस्ट हार्ट अँड होप इन डेंजरस सिच्युएशन प्रत्येक प्रवासात त्याला अनेक रोमांचक अनुभव आले धोकादायक परिस्थितीतही त्याने धैर्य आणि आशा गमावली नाही ही ओव्हरकम ग्रेट डेंजर्स अँड रिटर्न होम सेफली फ्रॉम धोक्यांवर मात करून प्रवासातून सुरक्षितपणे घरी पोचला हिअर इज द स्टोरी ऑफ हिज फर्स्ट वॉयज त्याच्या पहिल्या प्रवासाची ही कहाणी आहे द सिंदबाद सेट सेल विथ अ कंपनी ऑफ मर्चंट्स ऑन अ बिग शिप फ्रॉम टाइम टू टाइम दे स्टॉप ॲट वेरीयस पोर्ट्स देर दे सोल्ड देअर मर्चंटाईज अँड बॉट न्यू थिंग्स टू ट्रेड सिंदबाद एकदा काही व्यापाऱ्यांसोबत एका मोठ्या जहाजामध्ये प्रवासासाठी निघाला ते बऱ्याच ठिकाणी पोर्टवर म्हणजे बंदरांवर थांबायचे आणि तिथे स्वतःजवळ असलेल्या देअर मर्चंडाईज म्हणजे गुड्स ऑर थिंग्स फॉर सेल त्यांच्याजवळ असलेल्या विकायच्या ज्या वस्तू आहेत त्या तिथे पोर्टवर विकायचे आणि दुसऱ्या वस्तू विकत घ्यायचे बॉट न्यू थिंग्स टू ट्रेड ट्रेड म्हणजे काय गि इन रिटर्न फॉर समथिंग म्हणजे ज्या वस्तू हे व्यापारी पोर्टवर तिकडच्या लोकांना द्यायचे त्याच्या बदल्यात दुसऱ्या वस्तू घ्यायचे वन डे वेन द शिप वॉज सेलिंग स्मूथली अक्रॉस द सी दे स्पॉटेड अ स्मॉल आयलँड ॲट अ डिस्टन्स They had not seen land for many days and felt both surprised and happy to see the island. दिवस Pravas एक लहान बेट दिसले समुद्रात ते They sailed close to the island. The captain of the ship allowed them टू गो देअर फॉर अ पिकनिक एव्हरी वन वॉज एक्सायटेड ते लहानस बेट दिसल्यानंतर सगळेजण खूपच एक्सायटेड झाले आणि त्यांनी आपलं जहाज तिथे सेल करण्याच म्हणजे तिथे लावण्याचं ठरवलं आणि त्यांचा जो कॅप्टन होता त्यांनी त्यांना परमिशन दिली की हा तुम्ही इथे ह्या आयलँड वरती जाऊन एन्जॉय करा पिकनिक करा कारण बरेच दिवस ह्या लोकांनी लँड बघितलंच नव्हतं म्हणून ते लोक खूप खुश झाले एव्हरी वन वॉज एक्सायटेड ऑन द आयलँड दे स्ट्रोल्ड अराउंड सँग अँड डॅन्स स्ट्रोलड अराउंड म्हणजे काय वॉक हिअर अँड डेअर विदाउट हरिंग म्हणजे आरामात इकडे तिकडे असेच चालत होते सँग अँड डान्स म्हणजे गाणी गात होते नाचत होते सम पीपल बिगेन टू वॉश क्लोथ काही जण स्वतःचे कपडे धुवायला लागले सम लिट फायर्स टू कुक मिल काही जणांनी जेवण बनवायला चूल पेटवली दे डिस्कवर वॉट दे बिलीव इज एन आयसलँड And decided to have a picnic. Enjoying activities and cooking. Soon a breeze sprang up. Spang up means develop. Kiva began to blow suddenly. Dar, a breeze sprang up. The fires begin to blaze. Blaze many burn strongly. Zorat Suddenly, the land began to shake and move. Zameer, halalalagli. With a shock, the picnic party realized that the island was not an island at all. Tanna ki he island, big nahi hai. They were on the back of a huge sea monster. And it had started moving. ते सगळेजण एका मोठ्या सी मॉन्स्टर म्हणजे समुद्री राक्षसाच्या पाठीवर होते आणि आता तो हलायला लागलाय पीपल बिगेन टू स्क्रीम सगळेजण घाबरू लागले आणि दे लेफ्ट लेफ्टर पॉट्स अँड पॅन्स जे जेवण बनवत होते त्यांनी त्यांची देन भांडी तशीच तिथेच टाकली दे बोथ वॉश अँड अनवॉश कपडे जे धुवत होते त्यांनी धुतलेले न धुतलेले सगळे कपडे तिथेच टाकले अँड बॅक टू द आणि सगळेजण जहाजाच्या दिशेने धावायला लागले द कॅप्टन ऑर्डर हिज मेन टू सेट सेल इमिडिएटली इन ऑर्डर टू मूव अवे फ्रॉम द मॉन्स्टर कॅप्टनने राक्षसापासून जहाज आणि सगळ्यांची प्राण वाचवण्यासाठी ताबडतोब तिथून निघण्याचा आदेश दिला सगळे जण शिपकडे परतले एव्हरी वन रशेस बॅक टू द शिप द सी मॉन्स्टर प्लंज डीप इन टू द सी म्हणजे तो जो सी मॉन्स्टर होता तो खोल समुद्रात निघून गेला मेनी ऑफ द पीपल मॅनेज टू क्लाइंब अबोर्ड द शिप बट मेनी सँक इन टू द सी विथ द सो कॉल्ड आयलँड तो सी मॉन्स्टर पाण्यात गेल्यानंतर बरेच जण कसे तरी तरंगत शिपर्यंत पोचले पण काही जण बुडाले मेनी सँक इन टू द सी विथ द सो कॉल्ड आयलँड म्हणजे त्या आयलँड बरोबर ते सुद्धा बुडाले सिंधबाद अलोन डिड डीड नॉट ड्रॉन इन द सी सिंदबाद बुडाला नाही पाण्यात बट ही कुड नॉट रीच द शिप तो पर्यंत पोचू नाही शकला ही सॉ इट सेलिंग फार फार अवे ही वॉज नॉट ॲट द मर्सी ऑफ द वेव्ज बिंग टॉस्ड हिअर अँड देअर सिंधबाद बोटीपर्यंत पोचूच शकला नाही आणि त्याला दिसत होती की बोट त्याच्यापासून खूप दूर दूर जाते आहे आणि तो आता फक्त समुद्रातील लाटांच्या भरोशावरच आहे जे त्याला इकडे तिकडे टॉस करतायत ही क्लंज टू अ पीस ऑफ वूड अँड सम हाव मॅनेज टू कीप अ फ्लोट तो कसा बसा एका लाकडाच्या तुकड्याला पकडतो आणि तरंगत राहण्याचा प्रयत्न करतो ही स्पेंड द नाइट अलोन एट सी तो रात्रभर तसा तरंगत राहतो समुद्रात व्हेन द नेक्स्ट डे डॉन सिंदाबाद वॉज हैप्पी टू सी दैट ही हैड फ्लोटेड नियर एन आइलैंड अ रियल बिग आइलैंड दुसर दिवसी जेव सका होते सिंदाबाद बगतो की तो तरंगत तरंगत एका मोठ्या खऱ्या आयलंडच्या जवळ पोचलाय आणि तो खूप खुश होतो ही कुड सी हिल्स अँड वुड्स अँड ट्रीज ऍट अ डिस्टन्स त्या आयलंड वरती डोंगर लाकडं झाड असं सगळं बघतो दो ही वॉज एक्स्ट्रीमली टायर्ड ही स्वॅम टू द शोअर विथ ऑल द स्ट्रेंथ दॅट ही कुड मस्टर म्हणजे तो कितीही दमलेला होता तरीही त्याने खूप प्रयत्न केले आणि तो किनाऱ्यापर्यंत पोचला एक्झॉस्टेड अँड हंगरी थकलेला आणि त्याला खूप भूक लागलेली ही ले ऑन द सँड फॉर समटाईम तो तसाच वाळूवर पडून राहिला थोडा वेळ देन अगेन ही मेड अन एफर्ट अँड बिगेन टू वॉक इन लँड टुवर्ड्स द शॅडी फ्रुट्स ट्रीज दॅट ही कुड सी ॲट अ डिस्टन्स मग थोड्या वेळाने त्याने कस तरी करून तो उठला आणि त्या आयलँडच्या आत जायला लागला जिथे त्याला फळांनी भरलेले झाड दिसली लांबून जी त्याला दिसत होती ना ती त्याला आता जवळ दिसायला लागली हि ड्रिफ्टू अ लार्ज आयलंड ए सी शोर विथ द ग्रुम्स ही तीच वेळ होती जेव्हा तिकडचा जो राजा होता तो त्याच्या घोड्यांना त्याच्या सेवकांसोबत समुद्र किनारी फिरायला पाठवत असे The grooms saw and gave him food and drink. ते जे सेवक होते त्यांनी सिंदाबाद बघितलं आणि त्याची अशी हालत बघून त्यांनी त्याला ते खायला आणि प्यायला दिलं देन दे टूक हिम टू द किंग त्यानंतर ते तिकडच्या राजाच्या समोर सिंदाबाद घेऊन गेले द किंग वॉज इम्प्रेस्ड बाय द वे सिंदबाद टोल्ड हिम अबाउट वॉट हॅड हॅपन सिंदबादने राजाला तो कसा इथपर्यंत पोचला त्याच्यासोबत काय काय घडलं ते जसं सांगितलं त्याच्या सांगण्याने तो राजा प्रभावित झाला ही आज सिंधबाद टू स्टे विथ हिम अँड वर्क ॲज अन ऑफिसर ऑफ द किंग ॲट द पोर्ट राजाने त्याला ह्याच बेटावर राहायला आणि इकडच्या बंदरातील अधिकारी ऑफिसर म्हणून काम करण्यासाठी सजेस्ट केलं सांगितलं सिंदबाद स्टेड देर फॉर अ फ्यू डेज लर्निंग अ लॉट फ्रॉम द किंग अँड द पीपल ऑन द आयलँड अँड इन टर्न टेलिंग देम अबाउट द अदर सिटीज अँड पोर्ट्स दॅट ही हॅड विजिटेड सिंदाबाद तिकडे ऑफिसर म्हणून काम करत असताना तिकडच्या संस्कृती बद्दल तिकडची लोक कशी राहतात काय करतात याच्याबद्दल जाणून घेत होता आणि स्वतःचे जे अनुभव होते तो ज्या वेगवेगळ्या शहरांमध्ये गेलेला पोर्ट्सवर गेलेला तिकडच्या बद्दल तो सांगायचा स्टोऱ्या ॲट द no पोर्ट सिन्नबाद ऑफन मेड एन्क्वायरीज अबाउट एनी शिप कमिंग फ्रॉम ऑर गोइंग टू बगदाद बट नो सच शिप एव्हर कम टू दॅट पोर्ट पोर्टवर काम करताना तो नेहमी बगदादला जाणाऱ्या किंवा बगदादहून येणाऱ्या शिपबद्दल विचारपूस करायचा पण अजूनपर्यंत एकही शिप असं आलं नव्हतं बगदादवरून किंवा जाणारही नव्हतं देन वन डे अ शिप ॲट द विथ अ लॉट ऑफ मर्चंडाईज सिंदाबाद वॉज ॲट द क्वे वेन द कार्गो फ्रॉम दॅट शिप वॉज बीइंग अपलोडेड त्यानंतर एक दिवशी एक शिप तिथे आली खूप साऱ्या वस्तू घेऊन सिंदाबाद तेव्हा तिथेच होता सिंदाबाद वॉज ऍट द क्वे क्वे म्हणजे काय अ प्लॅटफॉर्म इन अ पोर्ट और हार्बर वेअर बोट्स कम टू लोड और अनलोड देअर लगेजेस म्हणजे त्यांनी जे काही सामान आणलेलं होतं ते जिथे ते जिथे चढवलं किंवा उतरवलं जात होत तिथेच सिंदाबाद सुद्धा होता ही वॉज सरप्राईज टू सी दॅट हिज ओन नेम वॉज मार्क्ड on some of the boxes tala boxes te then he went to see the captain of the ship at first the captain could not believe that it was the same sindbad that they had seen drowning in the sea but when sindbad spoke to him face to face he recognized him He He was overjoyed to see Sindhabad alive. He gave him back all his merchandise. पहिल्यांदा कॅप्टनला विश्वास कि हा तोच सिंदाबाद आहे ज्याला आम्ही बुडताना बघितलेलो पण जेव्हा सिंदाबाद समोरासमोर येऊन त्याच्याशी बोलला तेव्हा त्याला ते विश्वास बसला आणि तो खूप खुश झाला कि सिंदबाद अरे तू जिवंत आहेस आणि त्याने सिंदाबादचं जे जहाजावरती सगळे सा सामान होत मर्चंडाईज ज्या वस्तू होत्या त्या सर्व त्याला परत दिल्या फ्रॉम द गुड्स दॅट ही दस गॉट बॅक सिंधाबाद प्रेझेंटेड द मोस्ट व्हॅल्युएबल आयटम्स टू द किंग ऑफ द आयलंड स्लिंग सेंग प्लीज एक्सेप्ट दिस युअर मॅजेस्टी यू हॅव बीन व्हेरी काइंड अँड व्हेरी जनरस टू मी द किंग वॉज प्लीज्ड स्वतःच सामान परत मिळाल्यानंतर त्या सामानातलं जे काही मौल्यवान वस्तू होत्या त्या, त्या त्याने तिकडच्या राजाला भेट दिल्या आणि त्याला सांगितलं की तुम्ही माझ्याबद्दल जो दयाळूपणा आणि उदारता दाखवली त्याच्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्या ह्या वस्तूंचा तुम्ही प्लीज स्वीकार करा हे बघून राजा खूप खुश झाले आणि ही टू गेव सिंधबाद मेनी व्हॅल्युएबल गिफ्ट वेन सिंधबाद लेव्ह द आयलँड विथ विद मर्चंटशिप म्हणजे सिंदबाद परत जेव्हा निघाला तिथून तेव्हा राजाने सुद्धा त्यांना खूप मौल्यवान वस्तू भेट म्हणून दिल्या इफ यू वॉन्ट टू नो व्हॉट हॅपन टू सिंदबाद आफ्टरवॉर्स यू हॅव टू रीड द रेस्ट ऑफ द स्टोरी ऑफ हिस फँटॅस्टिक वयजेस म्हणजे तुम्हाला जर सिंदबादच नंतर काय झालं त्यांनी अजून कुठे कुठे प्रवास केला आणि त्या प्रवासात काय काय घडलं हे जर जा जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला सिंधबादच्या स्टोरीज वाचायला लागतील आणि ही स्टोरी जर तुम्हाला छानपैकी समजली असेल आणि आवडली असेल तर आम्हाला नक्की लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा धन्यवाद